जय विवेकानंद. मित्र हो, आयुष्यामध्ये प्रत्येकाची स्वप्न असतात आणि त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रत्येक व्यक्तीचं एक ध्येय असतं आणि या ध्येयाचा पाठलाग करताना अनेकदा पदरी निराशा येते, अनेकदा अपयश येते. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये यत्किंचितही खचून न जाता आपल्या ध्येयाप्रती आपलं जे समर्पण असतं ते कायम ठेवल्यास आपल्याला यश नक्की मिळते. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजश्री अनुभूती या ग्रंथामध्ये ध्येय प्राप्ती करणाऱ्या तरुणांसाठी फार सुंदर लिहितात. नको ध्येय सोडू प्राण गेला तरी, योग्यतेची करी चिकाटीने, जरी गेले धन झाला अपमान, मित्रही सोडून गेले जरी, जग हे उठले कराया विरोध, तरी तू सावध ढळू नको. शुकदास म्हणे व्हावे निष्ठावंत, धरून या हिंमत पुढे यावे. या अभंगामध्ये महाराष्ट्री तरुणांना संदेश देतात की तुझं ध्येय प्राप्त करताना तुझे प्राण गेले तरीच काही हरकत नाही, मात्र तू ध्येय सोडू नको, ध्येय प्राप्तीपर्यंत तू थांबू नको.